ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता फायनली प्रियाचं भांडं फुटलेलं आहे. म्हणजे प्रियाने जो काही व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ आता अश्विनच्या समोर आलाय आणि घरच्यांच्या समोर देखील आलेला आहे. आता इकडे प्रिया जेलमध्ये तर गेलेली आहे, पण खूप महत्त्वाची गोष्ट बाहेर येणं बाकी आहे, ती म्हणजे प्रिया तन्वी नसल्याचं सत्य, त्याचबरोबर प्रियाला महिपतने प्लॅन्ट केलेलं सत्य आणि त्याचबरोबर इकडे महिपतने आणि नागराजने मिळून प्रतिमावरती हल्ला केलेल्याचं सत्य सगळं त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्डेड आहे. आता हा व्हिडिओ अर्जुनपर्यंत कसा पोहोचला, त्यानंतर इकडे अश्विनचे डोळे उघडण्यासाठी अर्जुनने केलेला प्लॅनचाच हा एक भाग असतो. अश्विनचे डोळे उघडण्यासाठी हा सगळा प्लॅन असला तरी वेगळंच सत्य समोर आलंय आणि त्यामुळे सत्याच्या बाजूने निकाल लागत प्रियाची एकावरती एक सगळ्या सत्याची व्हिडिओ समोर येताच काय घडलंय, रविराजांच्या समोर हा व्हिडिओ आला तेव्हा काय घडलंय, सगळं सगळं पाहूयात. तिकडे पूर्णाजीने अर्जुनला सगळं सांगितलेलं असतं, काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामधून अश्विनला बाहेर काढ, कारण अश्विन दिवसेंदिवस विचित्र वागत चाललेला आहे. मग त्यावरती अर्जुन विचार करतो की नाही, या तन्वीचं सत्य जर का याच्या समोर यायला हवं असेल तर मला इन्स्पेक्टर साहेबांची भेट घेऊन काही गोष्टी जर का मला मिळाल्या कदाचित मला त्यांना शॉर्टमध्ये सांगता येईल. मग अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांची भेट घेतो. त्यानंतर तो इन्स्पेक्टर साहेबांना सांगायला लागतो की खरं तर आता तन्वी इकडे जेलमध्ये गेली, पण मला ना अजून बऱ्याचशा गोष्टीचा डाऊट आहे. तर तिच्या अशा गोष्टी म्हणजे मोबाईल तुमच्या ताब्यात असतील तर मला त्या मला मिळू शकतील का? यावरती इकडे इन्स्पेक्टर सांगायला लागतो की हो, म्हणजे एक वकील म्हणून तुम्हाला मिळेल, पण रविराज किल्लेदार जर का यांनी हे केलं, त्यांनी जर का मागणी केली तर नक्की लवकरात लवकर मिळेल. अर्जुन म्हणतो काळजी करू नका. इकडे तोपर्यंत प्रिया आणि साक्षी दोघीजणी एकाच जेलमध्ये असल्यामुळे प्रियाने साक्षीला मुळातच आता त्या व्हिडिओबद्दल सांगितलेलं असतं आणि ती साक्षीला सांगत असते, हे बघ साक्षी, तू जे काही करतेस ना त्यानंतर आता तो व्हिडिओ माझ्याकडे आहे, तू बिलकुल काही करू नको, काहीही झालं तरी मी या सगळ्यामध्ये तुला मोकळी सोडणार नाहीये, कारण मुळातच ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्या गोष्टी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डेड आहेत आणि तुला या सगळ्यामध्ये मी सोडणार नाही. तुम्ही मला मारण्याचा प्रयत्न करताय काय? त्याच्यात काय काय आहे तुला माहिती आहे ना? त्याच्यामध्ये अनेक सत्याचे उलगडे होताना आता तुम्हाला दिसतील. आणि फक्त हे नाहीये, या गोष्टीमध्ये तुम्हाला किती मोठं हे सहन करावं लागणार आहे ते मात्र आता माझ्याच ताब्यात आहे, तुला मी दाखवते असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये वेगळंच काही चालू असतं. पण इकडे साक्षी घाबरते. पण या दोघींचं बोलणं इन्स्पेक्टर साहेब ऐकतात. ते विचार करतात हिच्या मोबाईलमधला कसला व्हिडिओ मला अर्जुन सुभेदारांना काहीतरी सांगायलाच पाहिजे. त्यानंतर मग इन्स्पेक्टर साहेब रविराजांकडे परवानगी घेतात आणि त्याच वेळेला अर्जुनसुद्धा रविराजांना कॉल करतो. सिनियर, मुळातच प्रतिमा आत्याची तब्येत कशी आहे आणि त्याचबरोबर मला तुझ्यासोबत तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. जो काही तन्वीचा मोबाईल इन्स्पेक्टर साहेबांच्याकडे आहे तो मी ताब्यात घेण्याचा मला परवानगी मिळावी. आणि नेमकं हे सगळं नागराज ऐकतो. नागराज हे ऐकतो आणि तो विचार करतो, नाही नाही, जर का आता या सगळ्यामध्ये तो मोबाईल जर का दादाच्या हातात लागला किंवा अर्जुनच्या हातात लागला तर त्याच्यामध्ये अनेक सत्य आहेत, आता माझे भांडं फोडू शकतात. प्रियाने त्या मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये सगळं काही भयंकर असतं. आणि त्यानंतर तो विचार करतो, नाही नाही, महिपत शेठला कळवलंच पाहिजे. त्यावरती नागराज बाहेर जातो. रविराज सांगतात, हे बघ अर्जुन, तुला फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी तुला हवं असेल तर तू आता या सगळ्यामध्ये घेऊ शकतोस आणि तू वापरू शकतोस तो मोबाईल, नंतर तो मला दे. अर्जुन thank you म्हणतो आणि मोबाईल ठेवतो. तोपर्यंत इकडे नागराज बाहेर येतो. नागराज बाहेर येतो आणि महिपतला कॉल करतो. महिपतला कॉल करून नागराज आता सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये आता काहीतरी लवकर कर, कारण जो काही त्या प्रियाचा मोबाईल जेलमध्ये ठेवलेला आहे ना, म्हणजे पोलीस स्टेशनला, तर तो मोबाईल आपल्यासाठी घातक ठरू शकतो. तो मोबाईल आता आपल्याला या सगळ्यामध्ये खूप धोकादायक होऊ शकतो आणि हे सगळं जर का घडलं ना तर तुझं माझं सगळं काही संपुष्टात येईल. त्याच्यामध्ये तिने काय काय बोलले तुला माहिती आहे का? तिने आपला सगळा कच्चा चिट्ठा खोलून ठेवलेला आहे आणि या जर का गोष्टी समोर आल्या तर ती तर जेलमध्ये गेले, पण तू आणि मी आपण पण जेलमध्ये जाऊ. मग तुला साक्षीला सोडवता येणार नाहीये आणि तुला या सगळ्यामध्ये काहीच करता येणार नाहीये. लवकरात लवकर कर काय करायचंय ते. असं म्हटल्यावरती लगेचच महिपत कामाला लागतो. महिपत आपल्या माणसाला बोलवतो. पोलीस स्टेशनला जायचं, मी त्या हवालदाराला कॉल केलाय. हवालदाराला कॉल करून त्या पोलीस स्टेशनला मी ताबडतोब आता त्या मोबाईलचं सत्य सांगितलंय. तू आता एक काम करायचं, जायचं आणि तो मोबाईल घेऊन यायचा आहे. तो मोबाईल आणायचा आणि तो मोबाईल एकदा का आपल्या ताब्यात आला की मग या सगळ्यामध्ये काही टेन्शन नाहीये. जोपर्यंत तो मोबाईल ताब्यात येत नाहीये तोपर्यंत आपल्याला जरा टेन्शनचीच गोष्ट आहे, असं आता तो म्हणायला लागतो. त्यानंतर त्याचा मोबाईल आणण्यासाठी निघतो, पण त्याच वेळेला महिपतने आपल्या माणसाला धमकी दिलेली असते, काहीही कर, मोबाईल घेतल्याशिवाय जर का घरी आलास ना तर मग गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत त्याला जी काही धमकी दिलेली असते त्या धमकीमुळे तो परत मोबाईल घेतल्याशिवाय यायचंच नाही असं ठरवून तिकडून निघून जातो. तोपर्यंत इकडे अर्जुनला पोलिसांचा कॉल येतो. पोलिसांचा कॉल आल्यावरती अर्जुनला सांगितलं जातं, काहीही झालं तरी तो मोबाईल आमच्या कस्टडीतून गायब झालाय. अर्जुन म्हणतो, हे कसं घडलं, असा कसा काय तो मोबाईल गायब झाला? यावरती मग आता इन्स्पेक्टर सांगतात, काहीच माहीत नाही. खरं तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की या सगळ्यामध्ये मोबाईल माझ्या हातात होता, पण मी साक्षी आणि प्रिया म्हणजे तन्वीचं बोलणं ऐकलं होतं आणि त्या दोघींच्या बोलण्यावरून मला समजलं की काहीतरी व्हिडिओ आहे, जो व्हिडिओ आता खूप महत्त्वाचा आहे या तुमच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी, आणि म्हणूनच तो मोबाईल मी हातात घेतलाय आणि काही पुरावे मी माझ्याकडे काढून घेतलेले आहेत, पण तरीसुद्धा काही पुरावे बाकी आहेत. अर्जुन म्हणतो, म्हणजे? त्यावरती इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, मी काही व्हिडिओ ना माझ्या मोबाईलमध्ये घेतलेले आहेत. अर्जुन म्हणतो, मला लगेचच फॉरवर्ड करा. आता या सगळ्यामध्ये तो व्हिडिओ असतो महिपतला माहीत नसतो. महिपतला माहीत नसतं की आता तो व्हिडिओ घेण्यात आलेला आहे. मग त्यानंतर अर्जुन लगेचच फोन करतो तो म्हणजे रविराजांना. रविराज काका सिनियर, काहीतरी गडबड झालेली आहे. म्हणजे आता आपलं इथं बोलणं झालं, आपलं इकडे बोलणं झालं आणि त्याचबरोबर तिकडे तो मोबाईल गायब झाला. रविराज म्हणतात, पण आता जर का तन्वी पकडली गेलेली आहे, सगळं सत्य समोर आलंय, तर या सगळ्यामध्ये मोबाईलचं चोरण्याचं काम काय? अर्जुन म्हणतो, मला नाही माहिती, पण मी ऑलरेडी इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलं तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांनी मला सांगितलं की मी काही व्हिडिओ घेतले, थोड्याच वेळात ते व्हिडिओ मला रिसीव्ह होतील. ते व्हिडिओ रिसीव्ह झाले की लगेचच मी तुला सेंड करतो किंवा तुला तिकडे भेटायला येतो. त्यांनी साक्षी आणि तन्वी यांना बोलताना काहीतरी ऐकलेलं आहे. मुळातच मी सगळं शोधत होतो, कारण अश्विनला काही गोष्टी पटत नाहीयेत, म्हणून या सगळ्यामध्ये मी आता इकडे हे करत होतो, पण मी तुला पाठवतो असं. आणि आता रविराज विचार करायला लागतो, मी ज्या वेळेला बोलत होतो त्यावेळेला इथे फक्त नागराज होता, पण नागराजचा काय संबंध? रविराजांना काहीच कळत नाही. आणि या सगळ्यामध्ये रविराज खूप उदास होतात. सुमन म्हणते, काय झालं? तोपर्यंत रविराज सांगायला लागतात, काही नाही, सुमन कस्टडीतून प्रियाचा आपल्या तन्वीचा मोबाईल गायब झालाय असं म्हटल्यावरती लगेचच सांगायला लागते सुमन, तिचा मोबाईल. यावरती रविराज म्हणतात, मला अर्जुनचा फोन आल्यानंतरच गायब झालाय. आता इकडे तो नागराजकडे पाहायला लागतो. नागराज आपलं तोंड खुपसून बसतो, पण रविराज हे सांगत नाहीत की या सगळ्यामध्ये पण रविराज हे सांगत नाहीत की आता तो व्हिडिओ म्हणजे काही व्हिडिओ अर्जुनकडे आलेले आहेत, कारण रविराज थोडे सावध होतात. तोपर्यंत अर्जुनला व्हिडिओ रिसीव्ह होतात. त्यानंतर अर्जुन सायलीला सांगायला लागतो, अगं खूप मोठं सत्य उलगडतंय.
एक एक करत अनेक सत्य समोर येत आहेत. तुला माहिती आहे, तन्वीचा जवळजवळ अर्ध्या तासाचा व्हिडिओ आहे जो व्हॉट्सअपला येत नाहीये, पण अर्धी माहिती आलेली आहे असं म्हणत अर्जुन सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवतो. ज्या वेळेला सगळेजण अर्जुनच्या अवतीभोवती जमतात, पाहतात तर काय तो व्हिडिओ इकडे आता प्रियाचा चालू होतो. प्रियाने आपल्या व्हिडिओमध्ये सगळं सत्य कन्फेस केलेलं असतं. तिने ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवलेला असतो तो म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला काहीही झालं तरीसुद्धा मी हे कन्फेशन देणार होते हे सांगण्यासाठी. आणि खरं तर हा व्हिडिओ प्रियाच्यासुद्धा पत्त्यावरती पडणार असतो. प्रियाची सुरुवात अशी झाली की मुळातच या सगळ्यामध्ये नागराज, महिपत आणि साक्षी या तिघांनी मला या केसमध्ये अडकवलेलं आहे. त्या ठिकाणी मी आता खुनाच्या रात्री होते, पण खून हा मधुभाऊंनी केलेला नाहीये, खून हा साक्षीच्याच हातून झालेला आहे आणि मी हे सत्य पाहिलंय. पण साक्षीने मला धमकावलंय. मला धमकवत साक्षीने मला सांगितलंय की तू जर का माझ्या विरुद्ध खरं बोलली तर मला आता ती मारून टाकेल. याच कारणासाठी मी आता इकडे काहीच बोलू शकत नाहीये, कारण काही झालं तरीसुद्धा ते माझ्या जीवावरती उठतील. त्यावेळेला मी एक सामान्य मुलगी होते, पण आता मला समजल्यावरती मी या सगळ्यामध्ये मी काहीच करू शकत नाहीये. आणि मुळातच माझ्या आईला सुद्धा म्हणजे प्रतिमा किल्लेदार हिला सुद्धा मारण्यामध्ये महिपत शिकरे यांचाच हात आहे. 22 वर्षापूर्वी त्यांनी प्रतिमा किल्लेदार हिला सुद्धा मारलेला आहे आणि तिला मारण्यामध्ये नागराज यांचा सुद्धा हात आहे. आणि अजून एक सत्य मला कन्फेस करायचं आहे. हे सगळं बोलत असताना आता इकडे अर्जुन आणि सगळेजण हे ऐकत असतात. त्यावरती अश्विन म्हणायला लागतो, दादा काय आहे, हा कुठून आणला व्हिडिओ? हा व्हिडिओ तुझ्याकडे आला तरी कसा? यावरती अर्जुन म्हणतो, अश्विन डोळे उघड, मुद्दाम तुझेच डोळे उघडण्यासाठी मी हा व्हिडिओ ॲक्च्युली मागवला होता, म्हणजे हा मोबाईल मागवला होता. पण ज्या वेळेला मी मोबाईलची मागणी केली ना त्यावेळेला तो मोबाईल गायब झाला. आणि ज्या वेळेला साक्षी आणि प्रिया या दोघीजणी जेलमध्ये होत्या ना, आणि त्याच वेळेला त्या दोघीजणी जे बडबड करत होत्या ते इन्स्पेक्टर साहेबांनी ऐकलं होतं. आणि इन्स्पेक्टर साहेबांनी हे ऐकल्यामुळे ते आता त्या मोबाईलमधल्या काही गोष्टी पाहिल्या आणि आपल्याकडे घेतल्या आणि त्यांनी मला पाठवल्यात. हा व्हिडिओ पूर्ण नाही, याच्यामध्ये पुढे अजून काही गोष्टी आहेत आणि या गोष्टी या सगळ्यामध्ये समोर येणं बाकी आहे असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो, अश्विन काय बोलतोस तू? अर्जुन म्हणतो हो. अर्जुन परत अजून पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहायला लागतो आणि या सगळ्यामध्ये अजून मला एक कन्फेस करायचं आहे असं ज्या वेळेला प्रिया म्हणते त्यावेळेला अर्जुन ऐकायला लागतो जीव तोडून की नक्की ही काय बोलते. आणि ती सांगायला लागते, खरं तर मी या घरामध्ये येणं हे सुद्धा महिपत शिकरे यांचाच प्लॅन होता. मला या घरात आणणं हे पण महिपत आणि साक्षी यांनीच हे केलेलं होतं. आणि इथे व्हिडिओ कट झाल्यावरती कारण व्हॉट्सअपला जेवढा व्हिडिओ आलेला असतो तेवढाच व्हिडिओ अर्जुनकडे असतो. पुढचं सत्य बाकी असतं. मग अर्जुन लगेचच तो मोबाईल ठेवतो आणि कॉल करतो. पुढचा व्हिडिओ काय आहे यावरती मी आता पोलीस स्टेशनला येतोय, या पुढचा व्हिडिओ मला पाहिजे. तेवढ्यात रविराज अर्जुनला कॉल करतात. मी तो व्हिडिओ पाहिलाय, मी आलोय. तिकडे रविराज म्हणतात, काय आहे हे सगळं? अर्जुन म्हणतो, सिनियर मलाच काही गोष्टी कळत नाहीयेत की काय चाललंय ते, पण काहीतरी गडबड आहे जी आपल्यासोबत होते आहे. म्हणजे बघ ना तिने या सगळ्यामध्ये काय सांगितलंय. रविराज म्हणायला लागतात, मला तर खरंच काहीच कळत नाही माझ्यासोबत काय होतंय ते. या सगळ्यामध्ये आता ती नागराज सामील आहे ते बोलते. आता हे खरं कशावरून मानायचं? अर्जुन म्हणायला लागतो, हा व्हिडिओ खूप ब्रँडेड आहे. जवळजवळ हा व्हिडिओ 2023 मधला आहे. 2023 म्हणजे खून झाला त्याच्यानंतर काहीच दिवसात तन्वीने हा व्हिडिओ शूट केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खोटा म्हणता येणार नाहीये. हा व्हिडिओ खरा आहे, पण या व्हिडिओचा अर्धाच पार्ट माझ्याकडे आलेला आहे. मी आता इन्स्पेक्टर साहेबांकडे चाललेला आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला तिकडून कळवेन की या व्हिडिओचा अर्धा पार्ट काय आहे किंवा या सगळ्यामध्ये अजून काय सत्य आहे ते. आणि त्यानंतर लगेचच अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांना भेटायला निघतो. बाकी सगळे तो व्हिडिओ पाहायला निघतात. प्रियाचा व्हिडिओ इन्स्पेक्टर साहेब पाहायला निघतात. त्यामध्ये तिने लिहिलेलं असतं की मला माफीचा साक्षीदार करा, मुळातच मी तन्वी नाही, मी तन्वी नाहीये, मला तन्वी म्हणून या घरात प्लॅन करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे खऱ्या तन्वीचा मुखवटा धारण करून मला पाठवलंय. हे सुद्धा महिपत आणि साक्षी यांचंच काम आहे. यांनी मला या घरात पाठवलेलं आहे ते म्हणजे या केसच्या संदर्भात आता इकडे काही माहिती मिळवण्यासाठी. त्यामुळे काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये सगळ्यातून बाहेर काढा, मला वाचवा, मला या सगळ्यामध्ये नाही अडकायचं आहे असं म्हणत प्रियाने पूर्ण व्हिडिओ केलेला असतो. जो व्हिडिओ असतो तो म्हणजे इन्स्पेक्टर साहेबांकडे. अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांना भेटायला येतोय आणि तोपर्यंत इकडे नागराजला समजलेलं असतं की हा व्हिडिओ त्या इन्स्पेक्टरने पूर्णपणे आपल्या ताब्यात घेतला होता आणि तो व्हिडिओ आपण डिलीट करायच्या अगोदरच तिकडे पोहोचलेला आहे. त्यामुळे नागराज पूर्णपणे गडबडतो. आता काय करायचं काय करायचं त्याला काहीच कळत नसतं आणि या सगळ्यामध्ये आता नागराजला पूर्णपणे अडकायला होतं. आता नागराज तो व्हिडिओ डिलीट करू शकणार का? आणि या सगळ्यामध्ये अर्जुन ज्या वेळेला इन्स्पेक्टर साहेबांकडे पोहोचणार त्यावेळेला अनेक सत्याचे उलगडे होणे बाकी आहे. नागराजचं नाव तरी समोर आलेलं आहे. नागराजने आता प्रतिमाला मारण्याचा प्लॅन केलेला आहे. हे सत्य समोर आल्यावरती रविराज काय करणार आणि प्रिया तन्वी नाही हे सत्य समोर आल्यावर आता नक्की काय निर्णय घेणार? सायली तन्वी आहे हे सत्य पाहणं फारच मनोरंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता